हाय मित्रांनो कसे आहात कृष्ण सरगम पुन्हा एकदा जीशो या स्क्रीन रीडर मालिकेमध्ये पुन्हा आलेलो आहे आणि मागील भागात आपण जीशो ॲप्लिकेशन इन्स्टॉल कसं करायचं आणि त्याची सेटिंग कशी करायची या ॲप्लिकेशनमध्ये कोणकोणते मेनू किंवा वैशिष्ट्य आहेत हे बघितलं होतं याची आपण तोंड ओळख करून घेतली होती आज या दुसऱ्या भागात आपण जिशोमध्ये जे वेगवेगळे वैशिष्ट्य आहेत त्याचा उपयोग काय आहे कसा वापर करायचा याबद्दल माहिती घेणार आहोत पण मित्रांनो सगळ्याच गोष्टींची एकदा माहिती नाही घेणार आपण एक किंवा दोन वैशिष्ट्य प्रत्येक व्हिडिओमध्ये बघणार आहोत तर त्यामध्ये आज फीडबॅक या वैशिष्ट्याबद्दल माहिती घेऊया इथे मी फीडबॅक सेटिंग ओपन केलेलं आहे आता साउंड स्कीम वॉल्यूम 100 हंड्रेड मी डिफॉल्ट ठेवले तुम्ही कमी करू शकता 91. हे 91 वन करू शकता किंवा तुम्ही हंड्रेडसुद्धा करू शकता पण मी वन हंड्रेड ठेवले आवाज ऐकायला येण्यासाठी हे स्कीम म्हणजे काय असतं की जेव्हा आपण स्क्रीनला टच करतो तेव्हा आपल्याला समजण्यासाठी तुम्ही लॉंग प्रेस केला तर वेगळा आवाज येणार टच केला की वेगळा येणार तर त्यासाठी हे साऊंडस्कीम आहे जर तुम्हाला साऊंडस्कीम नको असेल आवाज नको असेल तर हे चेक बटन आहे त्याला तुम्ही डबल टॅप केला की ते अनचेक होईल आणि बघा आता मी टच करतो आहे आवाज येत नाही आहे ज्यांना असं वाटलं की हा आवाज नको ते करू शकतात मी चेक करतो आहे पुन्हा बघा आवाज पुन्हा येतो आहे आता इथे साऊंडस्कीम जे आहे डिफॉल्ट दिलेलं असतं पण याच्यामध्ये आपल्याला चेंज पण करता येतं त्यासाठी आपल्याला डाउनलोड मोड साउंड थीम मध्ये जावं लागेल आणि इथून आपल्याला वेगवेगळे साउंड डाउनलोड करता येतात असे वेगवेगळे आहेत हे मी डाउनलोड करते बघा आणि ओके केलं आता ते इम्पॉर्टेड झालेलं आहे इम्पॉर्ट ह्याच्यात गेलं की आपल्याला साऊंड थीम आता चेंज स्कीव करता येतं आता मित्रांनो मी वापरत असताना या अगोदर अनेक साऊंड थीम डाउनलोड केलेलं असल्याने यापैकी मी आता कोणतंही सिलेक्ट करेल याच्यात तुम्हाला फक्त कसं डाउनलोड करायचं ते मी đã kuliland set kasakarese And run check. And run default. Multi sound check. Metal's bubble 2004 tap to the Android full. ऑब्जेक्ट ऑटेक्स मॉडिफिकेशन साउंड आय सिलेक्ट द साउंड द डीके ऑब्जेक्ट ओर द विजुअल साउंड बाय सबनेथ ऑब्जेक्ट तारे खूप सारे साउंड मी डाउनलोड केले तुम्ही सुद्धा त्या पद्धतीने करू शकता आता एखादा साउंड मी सिलेक्ट केलेला साउंड की नुसती फक्त स्कोर लिया बघा विंडो टेन मी सिलेक्ट केलं त्याचा वेगवेगळा आवाज येतोय ला। तुम्हाला ऐकायला येत असेल बॅकग्राऊंडला त्याच्यानंतर आहे मोड सेटिंग मध्ये आता हे व्हायब्रेशन जे आहेत ते तुम्हाला कमी जास्त करता येतं बघा मीडियम आहे आणि स्ट्रॉंग आहे ह्याच्यापैकी तुम्हाला जे हवं असेल व्हायब्रेट जेवढा हवा असेल तेवढं तुम्ही सेट करू शकता मी स्ट्रॉंगेस्ट ठेवलेलं आहे आणि लाईटसुद्धा तुम्ही ठेवू शकता Feedback settings, sound scheme settings with those 10x applications where sound scheme manager. Sound Sound. Sound scheme settings Windows 10 applications where additional sound effects are not used. Additional sound effects will be temporarily disabled in the selected applications are available. Sound scheme manager. Aptive feedback check. The... Aptive the feedback intensity is promised. Feedback is not a good thing. It's not a good thing. It's not a good आपल्याला आवश्यक जे आहे तर रेडिंग सेटिंग मध्ये पण काही फीचर आहेत जे आपल्याला आवश्यक आहेत ते आपण बघणार आहोत लिस्ट रेडिंग सेटिंग आहे डायनेमिक कॉन्टॅक्ट रेडिंग डायमंड अलर्ट रेडिंग या सगळ्या सेटिंग आहे आपल्याला लेबल रीडिंग सेटिंग आवश्यक आहे आता लेबल रीडिंग सेटिंग म्हणजे काय की तुमच्याकडे एखाद्या ॲप आहे त्याच्यातले काही बटन अनलेबल असतात ते बोलत नाही तर इथे तुम्ही

तर इंडेक्स लेबलमध्ये अनलेबल बटन असेल तर तिथले जे आयकॉनवर काय लिहिलेले असेल ते वाचणार नाही म्हणून त्याला सुद्धा आपल्याला चेक करावं लागेल Settings, all announcement settings, content filtering, Read state Chat messages, to content filtering settings, content filtering settings, explanations, explanation content filtering settings, custom label settings, dynamic content, label settings, label settings. आता इथे कॉल अनाउन्समेंट सेटिंग आपण कॉल नेम अनाऊन्सर वापरतो किंवा आणखी काही कॉल नेम टॉकर वापरतो तर त्याची इथे आता काही गरज नाही कारण जिशोनीच तशी सोयी आपल्याला दिलेली आहे आता कॉलर आय डी जेव्हा कॉल येतो तेव्हा नॉट चेक असतं तर आपण जर त्याला चेक केलं तर तो वाचतो तर मी आता याला याला मी चेक करतो आता परमिशन आपल्याला द्यावी लागेल अलाव केलेले आता कॉलर आय डी किती वेळाला बोलायला पाहिजे तर तुमच्या सोयीनुसार तुम्ही ठेवू शकता ए टू वन टू थ्री फोर फाईव्ह सिक्स सेवन एट नाईन टेन तर मी टेनला चेक ठेवलं तुम्ही तुमच्यानुसार ठेवू शकता The of the finished phone call and check आता तुम्ही जर कॉल केला आणि त्याच्यानंतर डिस्कनेक्ट केला तर तो कॉल किती मिनिटाचा होता किती सेकंदाचा होता ते जर राहायला हवं असेल तर तुम्ही या बटनला चेक करू शकता असं चेक करू शकता पण मी नॉट चेक, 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 चेक करतो म्हणजे चेक केल्यास तुम्हाला किती मिनिट किती सेकंद बोला ते लगेच कळेल आता कॉलर इन्फो टेक्स्ट सेटिंग तर में आता इथे मी मेन एस इंजिन सिलेक्ट केला तुम्ही चेंज करून हे सगळे डिफॉल्ट करू शकता तर मी डिफॉल्टच ठेवणार आहे तुम्हाला वाटलं तर गुगल एलुकन्स सॅमसन जे काय असेल ते तुम्ही चेक करू शकता म्हणजे जेव्हा कॉल येईल त्यावेळेला तोच टेक्स्ट टू स्पीच तुम्हाला अनाउन्समेंट करेन TTS आहे। ETS rate 50 हे रेट फिफ्टी असते हे सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला रेट वगैरे कमी जास्त करता येईल कारण आता तो सिलेक्ट नाही केलं त्यामुळे अनअवेलेबल सांगतोय आता रिंगटोन मध्ये तो जर बोलायला पाहिजे असेल तर तुम्ही हे बटन चेक करावं लागेल तर रीडिंग सेटिंगमध्ये आपल्याला ज्या आवश्यक गोष्टी होत्या त्या एवढ्याच होत्या तर आपण ह्या व्हिडिओमध्ये ह्या दोनच फीचरबद्दल माहिती घेऊया कारण अधिक माहिती घेतली तर आपल्या डोक्यावरून जाईल तर पुढच्या भागामध्ये आपण आणखी काही वैशिष्ट्य आहेत त्याबद्दल बघूया भेटूया मग तोपर्यंत एका नव्या व्हिडिओसोबत आता मला रजा द्या व्हिडिओ आवडल्यास जरूर लाईक करा आपल्या अंध मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका आणि आपल्या लाडक्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका बाय बाय